हाय नमस्कार. आत्ताच बघा बाजारवरून आली मी. हा बघा लिकीनं माझ्या सगळा बाजार बदा बदा खाली ओतला. आता बसली बाजार भरत.
ही फेकून देऊ का बटाटा?
कोंब आलेलं बटाटं खाल्लं तर चालतं का? कारण मी कोंब आलेलं बटाटं आतापर्यंत काय मी म्हणते, कोण म्हणलं
नाही नाही मरत मरत मम्मी, खरंच मरत. मी बघितलाय व्हिडिओ, माणूस म्हणला की मग देवाच्या घरचं तिकीट काढतो आपण.
का गं कोंब आलेलं बटाटं? कारण ह्या म्हणजे पंधरा दिवस झाले बघा ह्या बाजाराला त्या बटाटा आणलेलं हो का इतकं कोंब आल्यात त्या बटाट्याला.
ही का हात अद्रक कांदा तर संपलं बी नाही तर.
कारण भाजीच करणं नाही झालं, सगळे टेन्शन टेन्शनमध्ये होते आणि त्याच्यामुळं काय भाजीच बनवणं नाही झालं. पण आता मी परत आणली, भेंडी आणली, कांदा आणलं. बघा तुम्हाला दाखवते काय काय आणलं. हो का, भेंडी, टमाटर, कांदा, ढोबळे मिरची, ही मुळं आणले, मूळ मुळा, आणि ही भेळ आणली पोरांना खायला, केळी आणली, मटकी आणली आणि सफरचंद आणलं.
ही आणली भेंडी, ही मूळ, ढोबळी मिरची आणि भेंडी मला लय आवडती. सफरचंद आणले.
तर काय काढ गं एक सफरचंद. हो का बारीक बारीकच आहे, केवढले आहे ते. हो का सफरचंद लय बारके बारके आहे ते, पण छान आहे ते. एक बारीक हो का पिल्लू केवढंच आहे, लय बारक आहे. एक घेते मी खायला. चला आपण आता बाहेर व्हिडिओ बनवू. काय बी तिचं तिचं आवरते, काय बी माझी लय काम करते, काय माझ्यापाशी नसले की मला लय कसतर होतं. भाऊजीच्या गाडीवर गेली बाजारला आणि गा बाजार घेऊन आले. इथं म्हैस बांधाय आलं तर मी म्हणलं भाऊजी बाजारला जाणार आहे का? भाऊजी म्हणलं नाही जाणार. मी म्हणलं बरं जाऊ द्या मग, नाही जाणार तर. भाऊजी म्हणलं जाणार आहे, काय झालं? एवढंच आहे बोरा, एवढंच आहे बघा, काशी बोरा नसतं तेवढंच आहे, पण कसलं बघा पिवळं चिटूक आहे आतून, एवढंच आहे. घेतलं खायला. पिल्या जा ना, जा तिला आवरू लाग. सफरचंद धुतला नाही काय नाही, तसंच खाल्ला. बाजारात किती जणांना चिवडला असं ह्याला. एवढंसच होतं सफरचंद, एकशे वीस रुपये किलो. मी आणलं शंभर रुपयाचं एक किलो.
मम्मी मुळा कशात ठेवू ग? फ्रीज मध्ये ठेवू का बाहेर? हा मुळा कशात ठेवू, फ्रीज मध्ये का बाहेर?
ठेवू कशात ब्या.
ते म्हणते मुळा कशात ठेवू, फ्रीजमध्ये का काय? आता बाजार घेऊन आले, आता मला दळण ठेवायला जायचं आहे.
मी म्हणलं का तुला सकाळी सणाला जाताना ठेवू, येताना घेऊन
गाडी पंक्चर झाली ग, चालवाई नाही मला.
जाताना पंक्चर व्हायच्या अगोदर म्हणलेलं मी तुला.
हम्म.
ती आप सफरचंद कातडं खायचं असतं
आता म्हणायला लागले सफरचंदाचं कातळ खायचं असतंय.
त्याच्यात ही असते कॅल्शियम.
मला मी पहिल्यापासून खाल्लं ना, त्यामुळे मला आवडत पण नाही.
मम्मी, आता जांभळाचं झाड उगवले
हाव. कुठं जांभळाची झाडं नाही ठेवायचे दारात आपल्या.
का?
जांभळाच्या झाडाचा बुडका मोठा असतोय,
हम्म.
मुळ्या मोठ्या असतात म्हणून.
मी तर लावलं बी.
हम्म.
अगं नाही काढायचं ते जांभळाचं झाड.
चला आता बाजार हे घेऊन आलेले आहे, आता दळण ठेवायला जायचंय. बाजारवर आल्या आल्या काय
मम्मी, पहिलं वांग
पहिलं वांग राहू दे की, ते वांग आहे म्हणून तर मी दुसरं वांग नाही आणलं.
टमाटर ही एक.
हम्म. टमाटर चांगलं आहे का? दे टाकून. वांगे आहे ते म्हणून तुम्ही वांगे नाहीत आणले. चला आता कमेंट्स बघून येते एकदा, आहे ना. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. कमेंट वाचल्याशिवाय का ना व्हिडिओ बघायला बनवायला मूडच नसतो मला.